नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. जर तुम्हाला पैसे मिळत नसेल किंवा तुमचे पैसे इथं बंद झालेले असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे, जे की तुम्ही डेस्कटॉपवरती बघितलेच असाल. तर आता इथं तुम्हाला जे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता तुम्हाला 1500 रुपये महिना न मिळता 2500 रुपये जे की तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर 1500च्या ऐवजी आता 2500, जे की त्या निधीमध्ये 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे, जे की संजय गांधी निराधार योजनेबद्दल आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचे असतील तर त्यांसाठी कोणकोणते कागदपत्रे इथे लागणार आहे, अर्जाची अट काय आहे, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. सर्वप्रथम आता पैसे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते बघण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल log in, user name, password आणि कॅप्चा. इथं तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, एकदम खाली यायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसेल लाभार्थ्याची स्थिती, या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल, तर इथं तुम्ही तुमचा आधार नंबर, तर इथं सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करा, त्यानंतर डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करा. डेस्कटॉप साईट जर नसेल तर पुन्हा आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं, डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाचं तुम्ही चेक करता त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं तुम्ही जे काही आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर इथं आपण यायचं जे काही आधार नंबर आहे इथं टाकून घेऊया आणि कॅप्चा टाकून घेऊया. तर मी थोडी साईड जे इथं हे करत आहे, तर इथं मी आधार नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकून घ्यायचं आहे. प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर सर्व डिटेल्स टाकल्यानंतर इथं तुम्हाला गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्यावरती OTP गेलेला आहे. OTP has been send. तर OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण इथून टाकून घेऊया. तर इथं OTP आपण टाकून घ्यायचं आहे. तर OTP आपण चेक करून घ्या. तर OTP सुद्धा देखील आपण टाकलेला आहे. तर आता ज्यांची eKYC राहिलेली आहेत, तर बरेच जणांचे पैसे इथं बंद झालेले आहेत. तर त्यांचं मूळ कारण म्हणजे त्यांनी eKYC केलेली नाही. बरेच जणांच्या बँक पासबुकची DBT inactive झालेली आहेत, तर अशांनी ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल OTP verified successfully. आता तुमचा जो काही OTP आहे ती व्हेरीफाईड इथं झालेला आहे. ओकेवरती क्लिक करा.
ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल, मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर तुमचे इथे नाव तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यानंतर इथं सर्व डिटेल झाल्यानंतर आता तुम्हाला खाली दाखवेल फायनान्शियल इयर ID, तर या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल 2024-25, 25-26, तर आपल्याला 2024-25च करायचं आहे, तर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आतापर्यंत तुमचे जे काही खात्यामध्ये इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तुमचा जो काही महिना आहे, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, ते जे काही तुमचे महिने आहे ते तुम्हाला इथं दाखवेल की तुमच्या कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तर इथून तुम्ही लाईव्ह प्रूफ तुम्ही इथून चेक करू शकता. जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जर तुम्हाला मिळतच नसेल किंवा बंद झालेले असेल किंवा तुम्हाला SMS येत नसेल तर इथं तुम्ही लाईव्ह तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आता नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज तर सुरू झालेला आहे. ऑनलाईन अर्ज करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, कोणकोणते आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे, त्यानंतर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संजय गांधी निराधार योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि eKYC बद्दल कोणकोणते कागदपत्रे इथे लागणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, अर्ज कुठे करायचा आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सर्व A to Z माहिती तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेबद्दल आपल्या एकमेव चॅनल म्हणजे Future Information Tech YouTube चॅनलवरती मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्याकरिता व संजय गांधी निराधार योजनेबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झाले कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला पैसे जे काही जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर वाढीव दराचा जो काही GR आहे ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.